नाव तुमच्या 24 तासात लक्षात असेल. गेलं मामा, तुम्ही थांबव. काय नाव आहे हो? वा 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 वा. धन्यवाद. वा. ती इला पुन्हा त्या इलेचा स्वदुम्न, स्वदुम्नाची पुन्हा इला. परंतु महिनाभराचा कालावधी लोटल्यानंतर भोले बाबांनी सांगितलेलं अनुष्ठान, श्री गुरूंनी ऐकवलेला पवित्र ग्रंथ, केलेला महायज्ञ, जसं सांडगाव ग्रामस्थ करतायत ना, तनाने मनाने धनाने श्रमाने शामिल होऊन यज्ञ समापन्न करतायत, त्याच नायाचं जीवन, तीच परमार्थाची एक धर्मगुहा स्वीकारत असताना एक माहोल केला परमार्थाचा. आता भगवंताच्या अधिष्ठानाची, भगवंताच्या शक्तीची ओळख जी जन्मेजयाला करून द्यायची आहे. शुकव्यास संवाद आलाय पुढं, देवीचा विष्णूला उपदेश आला आहे. बऱ्याच मार्मिकतेच्या कथा आहेत, परंतु कालची कथा पूर्ण करत असताना मी अखेरला बोललो होतो, राम अवतारातही शक्ती भगवंताच्या पाठीमागे सीता नावाने या बरोबर. कृष्ण अवतारातही शक्ती आहे राधा अनुसंधाने. संत पंचायतन दाखला देते. तुकोबाराय म्हणतात, देवाचे जे जे अवतार झाले त्या अवतारात मी बरोबर आहे, सोबतीला आहे, सलगीत आहे. परंतु सोबतीला असताना ती आमची कुळदैवत आहे, ती कुळीची कुळदेवी. महाराजांनी काल गोड गायली, केली ठावी संतांनी, ठाऊक करून दिली संतांनी. पण ती कुळदैवत, ती कुळदेवी, ती आदिमाया, आदिशक्ती, परांबा, जगदंबा, जिच्या अनुसंगाने पवित्र ग्रंथाची निर्मिती झाली आहे. देवकुळातही तिचं अनन्य साधारण महत्व आहे, संत कुळातही तिचं लौकिकत्व आहे. आणि संत मालिका म्हणते, तिला प्रसन्न करण्याकरता, तिची कृपा प्राप्त करण्याकरता, जीवाला शक्ती मिळण्याकरता आम्ही काय केलं? जिथे जगाच्या मालकाचं रावळ आहे, मंदिर आहे, अधिष्ठान आहे, त्या रावळात, त्या मंदिरात तुकोबाराय म्हणतात आम्ही गोंधळ घातला. काय केलं? गोंधळ. गोंधळ दोन प्रकाराने ओळखले जातो. तंटा झाला, वाद झाला, विकोपाला गेला. जोशी बाबा लोक म्हणतात त्यांचा खूप गोंधळ चालू आहे, ते काय मिटण्याजोगा नाही.
परंतु तुकोबाराय म्हणतात, आम्ही तिला प्रसन्न करण्याकरता गोंधळ केला. कसा केला? जिथं भगवंताचं राऊळ आहे, भगवंताचं अधिष्ठान आहे, जिथं साक्षात परब्रह्म स्वरूप पांडुरंग परमात्मा आहे. वा वा वा. मग ते गोंधळ करत असताना तुकोबाराय स्वतःला म्हणतात, आम्ही संत मालिकेतले असले तरी आम्ही गोंधळी आहे. आम्ही गोंधळीची यात नवल नाही. आम्ही गोंधळ घालत असताना काय काय केलं प्रकाशजी महाराज?
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. आम्ही गोंधळी गोंधळी आंबेचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. जेथे विठूचे राबुळ तेथे तुकयाचा गोंधळ, विठूचे राबुळ जेथे विठूचे राबुळ तेथे तुकयाचा गोंधळ. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. दहा पाच घाला देऊ तुमच्या गोंधळाला येऊ, दहा पाच घाला देऊ तुमच्या गोंधळाला येऊ. गोंधळी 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 आम्ही आंबेचे गोंधळी. हा गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
गोंधळी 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 आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी. आभाळा एवढी अंबा माया ग तुझी, आभाळा एवढी अंबा माया ग तुझी, डोईवरती राहू दे, माझ्या डोईवरती राहू दे. सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये. हाक देतो मी केविलवाणी, घे ग पुसायाला डोळ्याचं पाणी. हाक देतो मी केविलवाणी, घे ग पुसायाला डोळ्याचं पाणी. मला पदरात घे, दुःख जाणून घे, मला पदरात घे, दुःख जाणून घे, आशीर्वाद असा तुझा राहू दे, आशीर्वाद तुझा असा राहू दे. सोन पावलान, सोन पावलान, सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी. आभाळा एवढी अंबा माया तुझी, आभाळा एवढी अंबा माया तुझी, डोईवरती ग माझ्या राहू दे, डोईवरती ग माझ्या राहू दे. सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये.
सर, 2 मिनिटं. श्रोती मंडळीला सूचना आहे.